श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती देणार, बऱ्याच लोकांनी माहिती टाकलेली पण असेल. महाशिवरात्रीबद्दल मी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. सव्वीस फेब्रुवारी म्हणजे येणाऱ्या सव्वीस तारखेला महाशिवरात्री आहे आणि वार बुधवार आहे आणि पंचवीस तारखेला प्रदोष व्रतसुद्धा आहे आणि सव्वीस तारखेला महाशिवरात्री आहे आणि सत्तावीस तारखेला अमावस्या आहे. हे तीन दिन खूप महत्त्वाचे आहेत, तिन्ही दिवस. आणि महाशिवरात्री हा जो सण आहे आपल्याला माहीत आहे, वर्षातून एकदा हा जो उत्सव आहे शिवभक्त आतुरतेने या दिवसाची वाट पाहत असतात. तर या दिवशी आपण काय करावे, काय नाही करावे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला धनाशी संबंधित कोणत्याही समस्या असतील तर महाशिवरात्रीच्या दिवशी एक जबरदस्त भोलेनाथाचा एक जबरदस्त प्रभावी उपाय मी सांगणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्याही मंदिरामध्ये कितीही भोलेनाथाच्या मंदिरामध्ये गर्दी असेल तर तुम्हाला अशा दोन वस्तू कशीही कशाही करून आपल्या घरी आणायच्या आहे आणि त्या दोन वस्तू घरी आणून तुमच्या जीवनामध्ये जे काय धनाशी संबंधित काही तुमच्या अडचणी असतील, समस्या असतील त्या शंभर टक्के नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. ते या व्हिडिओमध्ये मी काही उपाय सांगणार आहे आणि अशा कोणत्या दोन वस्तू आहेत की त्या महाशिवरात्रीच्या दिवशीच आपल्याला त्या घरी घेऊन यायच्या आहेत आणि कोणते उपाय करायचे आहे आणि या दिवशी काय करू नये आणि या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालणे खूप शुभ मानलं जातं, ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहण्याच्या पहिले प्लीज प्लीज लाईक करायला विसरू नका. एक लाईक खूप महत्त्वाचा आहे, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे, खूप वेळ वाया जातो, वेळ काढावा लागतो, भरपूर वेळ लागतो याला, म्हणून विनंती आहे लाईक करायला विसरू नका. चॅनलवर माहिती आवडली असेल ही तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर, आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया की अशी कोणती दोन वस्तू आहेत की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत. महाशिवरात्रीच्या प दिवशी सर्वात पहिले महाशिवरात्रीचं व्रत जे आहे, जे शिवभक्त आहेत ते खूप खूप श्रद्धेनं करत असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी सुरुवात दिवसाची कशी करावी, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून जर आपल्याला जमलं, जे लोक उठतात त्यांच्यासाठी खूप खूपच चांगलं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठावे. पहिलं ब्रह्ममुहूर्तावर उठ उठून आपल्याला काय करायचं आहे, आपल्या हाताचं दर्शन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हाताचं दर्शन घेऊन आपल्या कुलदेवताचं नामस्मरण म्हणजे स्मरण करायचं आहे. मग खालती धरती माताचं दर्शन घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून जेव्हा सूर्य उगवणार आहे तेव्हा सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि आपली दैनंदिन जीवनातली जी पूजा अर्चा आहे ती करायची आहे आणि शिव मंदिरामध्ये जाऊन आपल्याला शिवाची पूजा करायची आहे. शिव महा महाशिवरात्रीचं साहित्य जे आहे, पूजेचं साहित्य जे आहे ते आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आदल्या दिवशीच पूर्ण तयारी करायची आहे आणि ही जी पूजा आहे ही ब्रह्मा मुहूर्तावर तुम्ही पूजा करू शकत नाही तर सकाळी कमीत कमी आपल्याला मोक्षप्राप्ती होण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपल्याच्याने जे काही चुका झाल्या असतील, आपण कुठंतरी अस्वस्थ आहे, आपल्याच्याने काहीतरी कुणाला कुणाला तरी आपल्या आपल्यामुळे कुणाचं मन दुखलेलं आहे, आपल्यामुळे कुणाला तरी त्रास झालेला आहे आणि आपल्यामुळे खूप करायला नव्हतं पाहिजे ते सुद्धा आपल्याच्याने क चुकून घडलेलं आहे. त्याच्यासाठी ब्रह्मा मुहूर्तावर फक्त अकरा वेळा तुम्हाला महामृत्युंजय जपात जप करायचा आहे. फक्त अकरा वेळा करा. एक माळ केली तर खूप चांगलं आणि जास्ती वेळ केला तर अजूनही चांगलं. ब्रह्मा मुहूर्ताचा हा खूप शुभ टाईम आहे. प्रदोष काळामध्ये बर्मा प्रदोष काळामध्ये जो व्यक्ती शिवभोलेची मनोभावे श्रद्धेनं पूजा करतो त्याला शंभर टक्के भोलेनाथ प्रसन्न होतात आणि वरदान जे हवं ते वरदान मिळत असतं. हे बऱ्याच लोकांना, भाविक भक्तांना माहितीसुद्धा आहे. तर शिवभोलेच्या आपल्याला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी कमीत कमी एक तरी बेलाचं पान शिवाला जे प्रिय असलेलं एक बेलाचं पान शिवपिंडीवर आपल्याला चंदन आणि ओम नमः शिवाय म्हणून आपल्याला शिवभोलेला अर्पण करायचं. जर एकवीस बेलाचे पानं तुम्ही अर्पण केले तर अतिउत्तम. जर तुम्हाला बेल आपल्याकडे नाही आहे जास्ती तर मग कमीत कमी एक तरी बेलाचं पान, धोत्र्याचं फूल आणि बेल. आणि दुसरी गोष्ट जे शमी भोलेनाथाला खूप प्रिय आहे, तर मार्केटमध्ये गेल्यावर, फुल मार्केटमध्ये गेल्यावर कुठेही शमी भेटते तर शमीसुद्धा महादेवाला अर्पण करायची. पंचामृताने महादेवाचा अभिषेक करायचा. या दिवशी जमलं पंचामृताने नाही जमलं तर ऊसाच्या रसाने अभिषेक करायचा आणि ही पूजा तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायची आहे, अशी पूजा करायची आहे. आणि एकशे आठ वेळा बेलपात्र तुम्ही बेलाचं पान अर्पण करू शकला नाही तर अख्खे तांदूळ घ्यायचे आणि जर तांदूळ नाही घेतले तुम्हाला तुम्ही तर आपल्याला काय करायचे, गहू घ्यायचे आहे. एकशे आठ गहू घ्यायचे आहे आणि प्रत्येक गव्हा गणित ओम नमः शिवाय असं म्हणून एक एक गहू शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायचं आहे. असं याचं लाख मोलाचं आपल्याला पुण्य प्राप्त होतं आणि आपल्याला खूप प्रसन्नता वाटते. दुसरी गोष्ट, आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी काय करायचं, महाशिवरात्रीच्या दिवशी जी महिला, जो पुरुष सायंकाळच्या वेळेस पिठापासून जे आपलं तांदळाचं पीठ असतं किंवा आपल्या गव्हाचं पीठ असतं, पिठापासून आपल्याला अकरा शिवलिंग तयार करायचे आहे.
अकरा शिवलिंग तयार करून एका परातीमध्ये किंवा एखाद्या कशामध्ये पण तुम्हाला अशा याच्यावर मांडायचे आहे आणि त्याच्यावर अकरा वेळा प्रत्येक शिवलिंगावर आपल्याला अकरा वेळा शिव शिवाचा स्वच्छ पाण्याने किंवा किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यावर बेलाचं पान, फूल, जे काही तुम्ही पूजेचं साहित्य आणलेलं आहे ते वाहायचं आहे आणि धूप, दीप आणि तुपाचा दिवा लावून तुम्हाला पूजा करायची आहे. परत आपल्याला सव्वीस दिवे आपल्या जीवनामध्ये पूर्ण अंधार असेल तर हा अंधार नष्ट होण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये प्रकाश येण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये जे काय समस्या अडचणी नष्ट होण्यासाठी सव्वीस आपल्याला कणकेचे दिवे किंवा मग आपल्याला जे मातीचे दिवे आहेत ते पण जमतील, पण कणकेचे दिवे सव्वीस दिव्यांनी त्या अकरा शिवलिंग जे केलेले आहेत त्याचे अकरा वेळा अभिषेक केलेला आहे, त्याची पूजा केलेली आहे, तर सव्वीस दिव्यांनीच आपल्याला आरती करायची आहे महादेवाची. हे सायंकाळच्या वेळी घरच्या घरी तुम्हाला पूजा करायची आहे. ही अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. ही सेवा जी महिला जो पुरुष करेल ना त्याला प्रत्यक्षात साक्षात श्री भगवान शंकराचं दर्शन होईल आणि जे तुम्ही मागाल ते वरदान तुम्हाला प्राप्त होईल. यांनी धनाशी संबंधित कोणत्याही समस्या असतील तर शंभर टक्के दूर दूर होतील. आणि मूलबाळ ज्या स्त्रीला मूल होत नसेल त्या स्त्रीना अकरा शिवलिंगाचा पा पिठापासून बनवलेल्या शिवलिंगाचा अभिषेक करून महापूजा सव्वीस दिव्यांनी ओवाळून पूजा केल्यावर शंभर टक्के एक ते दोन महिन्याच्या आत त्या बाईला मूल झाल्याशिवाय राहणार नाही. इतकं प्रभावी ही सेवा आहे, तर ही सेवा तुम्ही करू शकता. दुसरी सेवा ही आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काय करायचं. महाशिवरात्रीच्या दिवशी जे दिवसभर आपण उपवास करतो तो उपवास केल्यानंतर सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये आपल्याला कुठल्याही एका शिव मंदिरामध्ये जायचं आहे. शिव मंदिरामध्ये जाऊन जे काय तुम्ही शिवाला घेऊन जाणार आहात म्हणजे बेलाचं पान, जे पूजेचं साहित्य नेलेलं आहे ते अर्पण करायचं आहे आणि एक शिवाला एक फक्त मातीच्या दिव्याचं किंवा पिठापासून एक दिवा तयार करायचा आहे आणि एक स्पेशल तुम्हाला महादेवाला दिवा अर्पण करायचा आहे. फक्त प्रदोष काळामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी सायंकाळच्या वेळेस म्हणजे रात्रीच्या वेळी म्हणजे रात्री किंवा मग सायंकाळच्या वेळेस जी व्यक्ती महादेवाला कणकेचा दिवा किंवा मातीचा दिवा दीपदान करते आणि सायंकाळी प्रदोष काळामध्ये दिवा प्रज्वलित करते शिवमंदिरामध्ये जाऊन, आणि जी मनामध्ये मनोभावे तुमच्या मनामध्ये इच्छा आहे, जे काय मनामध्ये तुमच्या आहे ते महादेवाच्या मंदिरामध्ये शिवलिंगाजवळ बाजूला डोळे बंद करून प्रार्थना करून मनातल्या मनात तुम्ही तुमची इच्छा बोलते ती शंभर टक्के झा खात्री देते मी पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता ही सायंकाळी दीपदान करायची दिवा म्हणजे एक रात्रीच्या वेळी किंवा मग सायंकाळच्या वेळीस हे तुम्हाला एक दिवा लावायचा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा हा ही जी सेवा आहे तर ही सायंकाळच्या वेळीच करायची किंवा रात्रीच्या वेळी करू शकता. आता ही खूप खूप प्रभावी सेवा आहे. आता पुढची सेवा ही आहे प्रभावी अत्यंत म्हणजे तात्काळ आणि शीघ्र फळ देणारी ही सेवा आहे. कुठल्याही शिवमंदिरामध्ये गेलात, कितीही गर्दी असेल, आपल्याला एक क्षण पण तिथं उभं राहू देत नाहीत, पण तिथले पंडित आती असतील, भटजी असेल, तर त्यांची विनवणी करून तुम्हाला जे शिवलिंगावर अभिषेक केलेला आहे ते ते अभिषेक केलेलं जे खाली पाणी गळतं, आपल्या घरून एखादा घेऊन भांडं घेऊन जायचं आणि ते पाणी घेऊन यायचं आहे एक, आणि ते पाणी घेऊन यायचं. आणि दुसरी गोष्ट, जो शिवलिंगावर बेल वाहिलेला आहे तो बेल आपल्या घरी एक नाही तर दोन किंवा पाच पात्र बेलाचे पान घेऊन यायचे आहे. म्हणजे जे बेल वाहिलेला आहे तो शिवलिंगावरला आपल्याला उचलून घरी आणायचा आहे. न विसरता शिवमंदिरातल्या महाशिवरात्रीच्या म्हणजे एवढ्या शुभ दिवसा दिवशी हा वर्षातून एकदाच हा उत्सव येत असतो आणि ही वर्षातून एकदाच ही सेवा आपण करू शकतो. कारण ही सेवा जी व्यक्ती करते त्याच्या जीवनातल्या धन म्हणजे ज्याला धनाची खूप कमी आहे, धनाशी संबंधित खूप सं म्हणजे समस्या आहे, त्या व्यक्तीनं शंभर टक्के ही सेवा करावी. घरामध्ये आपल्याला अभिषेकाचं पाणी आणायचं आहे आणि बेलाचं पान एक पण मिळालं मिळालं तरी खूप चांगलं, किंवा मग पाच मिळाले तरी खूप चांगले. ते घरी घेऊन यायचे आहे. तुमची पूजा अर्चा तिथली झाल्यानंतर जे तुमची सेवा करणार आहे ती सेवा केल्यानंतर कितीही गर्दी असू द्या, ते घेऊन यायचं आहे. बेलाचं पान आपल्याला काय करायचं आहे, एक पांढरा कपडा घ्यायचा, पांढरा कपडा घ्यायचा. पहिले आल्याबरोबर जे बेलाचं पान आणलेलं आहे तर आपल्या मुख्य दरवाजाला चौकटीवर चौकटीला लावायचं आहे दोन्ही हाताने आणि पाया पडायचं आणि आपल्या दोन्ही डोळ्याला लावायचं आहे. आणि ते पान आणल्यानंतर धनाशी संबंधित जी काही तुमची इच्छा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये नोकरीचे नोकरीची असू दे, तुमच्या व्यवसायाची असू दे, तुमच्या पैशाच्या बाबतीमध्ये असू दे, तुम्ही प्रॉपर्टी घेताय त्याच्यामध्ये काही अडचणी असतील, कोणतीही धनाशी संबंधित पैशाच्या बाबतीमध्ये कोणतीही इच्छा असू दे, ते बेलपात्र हातामध्ये घ्यायचं आहे, ती इच्छा बोलायची आहे आणि ते बेलपात्र आपल्याला पांढऱ्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ते पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या घराच्या उत्तर दिशेला ते टांगून ठेवायचं आहे पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत. ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. कारण ही सेवा तुम्ही हे प्रभावी उपाय जर केला तर हा उपाय तुम्हाला या हे जे चालू वर्ष आहे तर पुढच्या वर्षापर्यंत तुमच्या जीवनामध्ये पूर्ण बदल झालेला असणार. तुमच्या धनाशी संबंधित जेवढ्या संबंधित समस्या असतील त्या शंभर टक्के नष्ट झालेल्या असणार. कारण शिवभोलेची शिवभोलेचा जो म्हणजे आशीर्वाद आहे आणि शिवभोलेवर जे बेलाचं पान आपण अर्पण केलेलं आहे एवढं पॉवरफुल आहे, त्यांनी आपल्या घरातली सर्व नकारात्मकता नष्ट होते. आपल्या घरामध्ये जेवढी दरिद्री आहे, जेवढी कटकट आहे, जेवढी वाईट आपल्या घरामध्ये एनर्जी घुसलेली आहे ती पूर्ण नष्ट होऊन जाते. सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते, नकारात्मक ऊर्जा पूर्ण नष्ट होत असते. दुसरी गोष्ट, जे पाणी आणलेलं आहे ते पाणी मुख्य दरवाजापासून म्हणजे अभिषेक केलेलं महादेवाच्या पिंडीवरलं ते पाणी आणलेलं आहे ते मुख्य दरवाजापासून ते आपल्या शेवटच्या रूमपर्यंत पूर्ण घरानं ते शिंपडायचं आहे, कारण याने वाईट ऊर्जा पूर्ण नष्ट होते. सगळ्याचं सगळ्या घरामध्ये परिवाराचं मन प्रसन्न होते. सगळ्यांना ते तीर्थ म्हणून थोडं प्यायचं आहे आणि सगळ्यांच्या डोळ्याला लावायचं आहे आणि थोडं माथ्यावर सुद्धा शिंपडायचं आहे. आपल्या मुलग मुलं मुली कुठल्याही धुंदीमध्ये वाईट परिस्थितीमध्ये असतील तर शंभर टक्के जागेवर आल्याशिवाय राहणार नाही, कारण श्रद्धा आणि भाव खूप महत्त्वाचा आहे. हा माझा अनुभव आहे. तुम्ही ह्या दोन सेवा करून पहा. महादेवाच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या दोन गोष्टी, किती गर्दी असेल तर मंदिरातून घरी घेऊन या. एक महादेवाचं म्हणजे अभिषेकाचं पाणी म्हणजे तीर्थ, आणि दुसरी गोष्ट बेल उत्तर प दिशेला आपल्या घरामध्ये बांधायचं आहे. तर ह्या दोन सेवा करायच्या आहे, आवर्जून करायच्या आहे. आता महा महाशिवरात्रीच्या दिवशी कोणीही चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका, कारण काळा रंग आहे तर हा महादेवाला राग आणणारा आहे. कारण आपण देवाधिदेव महादेव पाहिलेले आहे, शिवपुराण वाचलेले आहे, शिवपुराणानुसार ही माहिती आहे. काळ्या रंगाचे कपडे महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही घालू नका. या दिवशी जमलंच तर स्त्रियांनी पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता, पुरुषांनी पण धोती घालू शकता, पुरुषांनी पण पांढऱ्या रंगाचे कपडे घालू शकता. पांढऱ्या रंगाचे कपडे घालून शिवजीची पूजा करा. तुम्ही स्वतःला पण खूप प्रसन्न वाटेल. आणि ज्या शिवभोलेला म्हणजे आवडत्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही शिवभोलेला अर्पण करू शकता. दुसरी गोष्ट, पितरांना तृप्त होण्यासाठी, पितरांची महादशा, पितृदोष नष्ट होण्यासाठी महाशिवरात्रीच्या ज्या दिवशी जेवढं होईल तेवढं गरीब लोकांना, ज्यांना गरज आहे, जे गरजू लोक आहेत त्यांना गरज आहे, थोडं धन्य धान्य जे आपल्या घरामध्ये आहे, म्हणजे पीठ असो, गहू असो, तांदूळ, परत मूग, मटकी, हे कडधान्य आहे तर हे तुम्ही दान करा. म्हणजे आपल्या आपल्या सह म्हणजे आपली जशी परिस्थिती आहे, आप तुम्ही जेवढं देऊ शकता त्याच्यानुसार तुम्ही ते जेवढं तुम्ही दान करू शकाल तेवढं तुम्ही दान करायचं आहे. कुठल्याही भटजीला थोडी दक्षिणा देऊन तुम्ही त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करा. शिवमंदिरामध्ये जाऊन जेव्हा शिवाचा आशीर्वाद घेणार तेव्हा शिवमंदिरामध्ये थोडी का होईना, अकरा रुपये का होईना दक्षिणा तुम्ही टाका. म्हणजे असं दर्शन घेऊन घरी खाली हात येऊ नका, थोडी तरी दक्षिणा टाका. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जमलंच तर बैलाला हिरवा चारा खाऊ घाला आणि बैलाच्या कानामध्ये कोणतीही इच्छा असू दे असं न घाबरता मनानं श्रद्धेनं बैलाला चारा खाऊ घाला आणि बैलाच्या कानामध्ये जी इच्छा असेल ती बोलून दाखवा. तुम्ही शंभर टक्के तुमच्या म्हणजे बैलाला जी इच्छा आहे का हिरवा चारा खाऊ हिरवा चारा खाऊ घालल्यानंतर बैलाच्या कानामध्ये बोलायचं आहे, हे नंदी तुझ्या आराध्याला जी तुमची इच्छा आहे ती बोलायची आहे आणि तुझ्या आराध्याला पर्यंत तू पोहोचायचं काम कर, ही इच्छा बोला. जर तुमच्या आजूबाजूला असेल किंवा कुठेही तुम्हाला बैल दिसला तर तुम्ही ही सेवा करा. हो, खूप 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 प्रभावी ही सेवा आहे. बैलाला चारा खाऊ घालायचा आहे. जमलंच तर महाशिवरात्रीचं व्रत म्हाताऱ्या माणसापासून तर लहान मुलापर्यंत प्रत्येक व्यक्तीनं करावं. जर तुमची तब्येत ठीक नसेल तर तुमचं म्हणजे शरीर तुम्हाला साथ देत नसेल तर कमीत कमी एक घंटा, दोन घंटा, तीन घंटा, चार घंटा तुम्ही एवढ्या वेळाचं सुद्धा शिवरात्रीचं महाशिवरात्रीचं हे व्रत करू शकता. गरजेचं नाही तुमचं शरीर साथ देत नाही म्हणून तुम्ही अख्खा दिवस व्रत करा, नाही. तुम्हाला जेवढं तुमचं शरीर साथ देईल तेवढ्या वेळामध्ये एक घंटा दोन घंटा पण महाशिवरात्रीचं व्रत तुम्ही करू शकता जर तुमचं शरीर तुम्हाला साथ देत नसेल. आणि ज्याचं शरीर साथ देत असेल त्यांनी दूध आणि फळ खाऊन उपवास करावा. मिठाचा पदार्थ खाणं टाळावं. बरेच लोक मिठाचा पदार्थ खातात, ही आपापली इच्छा आहे. जर आपलं शरीर आपल्याला साथ देत असेल तर नक्की या दिवशी मीठ खाणं टाळावं. पांढऱ्या रंगाचं मीठ या दिवशी खाणं खूप खूप चुकीचं आहे. तुम्ही लाल आपले शेंबे मीठ जे येत असतं तर ते खाऊ म्हणजे ते खायला हरकत नाही. दुसरी गोष्ट, या दिवशी नखं कापू नका, या दिवशी केस कापू नका, या दिवशी म्हणजे तांबीस म्हणजे जे आपण मांसाहार जे लोक उपवास करत नाहीत, मांसाहार खातात, ते लोकांनी या दिवशी टाळावं. परत या दिवशी उपवास तुम्ही करत असेल तर खोटं बोलणं, पूर्ण खोटं बोलणं बंद. या दिवशी उपवास केला आणि आपल्यावर काहीतरी म्हणजे एखादं हे आलेलं आहे आणि आपल्याला खोटं बोलावं लागलं तर चुकूनही खोटं बोलू नका, उपवासाचा काही अर्थ होत नाही आहे. दुसरी गोष्ट, या दिवशी कोणाचं मन दुखेल असे अपशब्द आपल्या तोंडातून काढू नका. उपवासाचा खरंच काही अर्थ नाही आहे. आणि म्हणजे जे आपण महाशिवरात्रीचं व्रत करतो त्याचा काहीच अर्थ नाही आहे. कोणाचं मन दुखेल असं अपशब्द वापरू नका, कोणासोबत चुकीचं काय वागू नका, कोणा कोणी आपल्यासोबत म्हणजे भांडणतंटा करण्याचा वेळ येत असेल तर तिथून निघून जा, ते टाळा. अशा चार पाच गोष्टी टाळावं. या दिवशी पूर्ण दिवस बिना चप्पलचं राहिलेलं अजूनही चप्पलवर या दिवशी टाळणं अजूनही चांगलं. तर महाशिवरात्रीची अशी भरपूर माहिती आहे, पण शिवपुराणामध्ये पण भरपूर माहिती आहे. पण महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या दोन वस्तू आपल्या घरी बेलपात्र आणि गंगाजल म्हणजे तीर्थ घेऊन यायचं आहे. पैशाच्या संबंधीमध्ये कोणतेही तुम्हाला हे असेल समस्या असतील तर शंभर टक्के त्या नष्ट होतील. तर या दिवशी तुम्हाला काळा रंग घालायचा नाही. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्हाला पूजा करायची आहे आणि रात्रीच्या वेळेला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. महादेवाला मनोभावे आपल्या जे काही इच्छा आहेत त्या सांगायच्या आहेत. शंभर टक्के शीघ्र तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. आणि बेलपत्र आणून आपल्या उत्तर दिशेला बांधायचं आहे. बघा, तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये शंभर टक्के खात्री आहे माझी, तुम्हाला शंभर जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. तर महाशिवरात्रीच्या हे दिवशी हे केलेले म्हणजे तुम्ही करणार आहात हे उपाय तुम्हाला आवडले असेल तर लाईक केले नसेल तर प्लीज लाईक करा आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या जास्तीत जास्त एक सेवा म्हणून दुसऱ्या लोकांपर्यंत पाठवा. आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. कमेंट करायला हर हर महादेव एक सेवा म्हणून लिहायला विसरू नका. हर हर महादेव.